नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कधी असे झाले आहे का की तुमचे आयुष्य संकटांनी वेढलेले होते, सगळे मार्ग बंद वाटत होते, पण अचानक काहीतरी बदलले? ना तुम्ही काही विशेष केले, ना कुणी मोठी मदत केली आणि तरीही परिस्थिती अचानक शांत झाली, सगळे नीट जुळून आले. आपण सगळे स्वामींवर श्रद्धा ठेवतो, संकट आले की त्यांच्याकडे धाव घेतो की स्वामी आता मार्ग दाखवा, संकट दूर करा. पण काही वेळेला असे होते की आपण काही विशेष केले नाही आणि तरीही संकट आपोआप शांत होते, परिस्थिती सुधारते. आपल्याला कळतही नाही हे कसे झाले. आपल्याला वाटते की सगळे आपोआप झाले, पण खरे म्हणजे त्या प्रत्येक आपोआपच्या मागे स्वामींचाच अदृश्य हात असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की काही वेळेला आपले संकट आपोआप कसे निघून जाते, यामागे स्वामींची कोणती योजना असते. संकट आल्यावर ते आपोआप सुटणे ही स्वामींच्या कृपेची पहिली खूण असते. जेव्हा संकट दूर होते तेव्हा आपण त्यामागे कोणतेही मानवी कारण शोधू शकत नाही. ना कुणी मदत केली, ना कोणती योजना बदलली, पण सगळे सहज झाले. हा स्वामींचा शांत हस्तक्षेप असतो. काहीही विशेष प्रयत्न न करता आपल्यालाही समजत नाही की हे कसे झाले. जेव्हा स्वामी आपल्या भक्तावर प्रसन्न होतात तेव्हा ते शांतपणे काम करत असतात. कुठलाही चमत्कार दिसत नाही, पण परिणाम घडतो. परिस्थिती सहज बदलते, अडथळे नाहीसे होतात आणि मन शांत होते. ही स्वामींच्या कृपेची पहिली खूण असते. जेव्हा संकट स्वतःच मागे हटते तेव्हा समजून घ्यावे की स्वामी आपल्यासाठी गुप्तपणे कार्यरत आहेत. संकट असूनही मनात अनपेक्षित शांतता निर्माण होणे. कधी संकट अजूनही पूर्णपणे गेलेले नसते, पण अचानक मनामध्ये एक अनोखी शांतता निर्माण होते. आतून आवाज येतो की सगळे ठीक होईल, चिंता करू नको. ही भावना म्हणजे स्वामींची उपस्थिती. जेव्हा आपले मन प्रार्थनेमध्ये आणि विश्वासामध्ये घट्ट होते तेव्हा स्वामी आपल्याला स्थैर्य देतात. बाहेरची परिस्थिती जरी बदललेली नसली तरी आतली भीती नाहीशी होते. ही अनपेक्षित शांतता म्हणजे संकट दूर होण्याची सुरुवात असते. म्हणूनच जेव्हा संकटात असताना मन शांत जाणवते तेव्हा समजून घ्यावे की संकट संपण्याच्या मार्गावर आहे. जे काम आधी थांबले होते ते सहज पूर्ण होते. अनेक वेळा काही कामे खूप दिवस अडकलेली असतात. कधी कागदपत्रे थांबतात, लोक साथ देत नाही किंवा वेळ योग्य बसत नाही. पण अचानक एक दिवस सगळे सुरळीत घडू लागते. जे अडथळे अशक्य वाटत होते ते सहज दूर होतात. हा योगायोग नसतो, तर ही स्वामींची कृपा असते. जेव्हा ते आपल्यावर प्रसन्न होतात तेव्हा त्यांचा अदृश्य हात प्रत्येक मार्ग मोकळा करतो. एखाद्याच्या शब्दातून, एखाद्या छोट्या भेटीतून किंवा योग्य वेळी मिळालेल्या सल्ल्याने काम पूर्ण होते. स्वामींच्या अदृश्य हस्तक्षेपाने सर्व मार्ग खुला होतो. आपल्याला स्वतःलाही समजत नाही अशा मार्गांनी स्वामी आपल्याला पुढे नेतात. नकारात्मक विचार आणि भीती हळूहळू कमी होणे. जेव्हा स्वामी संकट हटवतात तेव्हा फक्त बाहेरचेच नाही तर मनातही बदल होतो.
पूर्वी मनामध्ये सतत भीती, नकारात्मक विचार, असुरक्षितता भरलेली असायची, पण अचानक ती कमी होऊ लागते आणि मनामध्ये शांतता आणि विश्वास निर्माण होतो. मनात एक अदृश्य खात्री निर्माण होते की स्वामी माझ्यासोबत आहेत, काहीही झाले तरी मी सुरक्षित आहे. जेव्हा स्वामींची कृपा मिळते तेव्हा भीती कमी होते आणि आत्मविश्वास वाढतो. म्हणूनच जेव्हा मन हलके वाटायला लागते, चिंता कमी होतात आणि विचार सकारात्मक होतात, तेव्हा समजून जावे की स्वामी आपले संकट शांतपणे दूर करत आहेत. अनपेक्षित मदत मिळणे. कधी आपण असे अनुभवतो की संकटामध्ये आपण पूर्ण एकटे आहोत, पण अचानक कोणीतरी येऊन मदत करतो ज्याच्याशी आपला काहीही संबंध नसतो. त्याचे आगमन अगदी योग्य वेळेला होते. हे काही नशीब नसते, तर ही स्वामींचीच कृपा असते. स्वामी एखाद्याच्या माध्यमातून आपले संरक्षण करतात, त्यांचा तो अदृश्य हस्तक्षेप असतो. स्वामींचा हा दैवी हस्तक्षेप आपल्याला योग्य व्यक्ती योग्य वेळेला योग्य ठिकाणी भेटवतो. स्वामी एखाद्याच्या माध्यमातून आपल्यापर्यंत मदत पोचवतात, ही स्वामींचीच योजना असते. म्हणूनच जेव्हा अनपेक्षित मदत मिळते तेव्हा समजून जावे की स्वामी आपले संकट स्वतःच्या मार्गाने दूर करत आहेत. त्यांनीच योग्य व्यक्तीला योग्य वेळी आपल्यापर्यंत पोहोचवलेले असते. मनामध्ये सेवा आणि नामस्मरणाची ओढ निर्माण होते. जेव्हा संकट दूर होते तेव्हा मन हळूहळू शांत होते. मनामध्ये एक खोल बदल घडतो. पूर्वी जिथे चिंता, गोंधळ आणि बैचेनी होती तिथे आता शांतता आणि स्थैर्य येते. हळूहळू मन जप, प्रार्थना आणि चांगल्या कार्यांकडे वळू लागते. हे सर्व नैसर्गिकपणे घडते, कारण जेव्हा स्वामी संकट दूर करतात तेव्हा ते त्या जागी रिकामी पोकळी ठेवत नाही. ती जागा भक्ती, श्रद्धा आणि सेवाभावाने भरून टाकतात. म्हणून जेव्हा मन सतत प्रार्थनेकडे, नामस्मरणाकडे ओढले जाते तेव्हा समजून घ्यावे की स्वामी आता आपले रक्षण करत आहेत आणि हेच संकेत असतात की संकट संपले आहे आणि कृपा सुरू झालेली आहे. या सर्व गोष्टींवरून समजावे की आपले संकट स्वामींनी आपोआप दूर केलेले आहे. स्वामी आपले संकट दूर करताना फक्त त्रास कमी करत नाहीत, तर आपले अंतःकरणही शुद्ध करतात. संकटे म्हणजे शिक्षा नसून एक शिकवण असते. त्या अनुभवातून आपण नम्रता, श्रद्धा आणि समर्पण शिकतो. जेव्हा आपले मन स्वच्छ आणि स्थिर होते तेव्हा स्वामी आपोआप संकट मागे घेतात. म्हणूनच संकट गेले म्हणजे शेवट नसतो, तर नवीन अध्यायाची सुरुवात असते, जिथे स्वामी स्वतः आपल्या जीवनामध्ये अधिक जवळून कार्य करतात. जेव्हा आपले संकट दूर झाले असे जाणवते तेव्हा नेमके काय करावे? कारण संकट गेले म्हणजे प्रवास संपला असे नसते, तर कृपेचा नवीन अध्याय सुरू होतो. अनेक भक्त संकट कमी झाले की सगळे विसरतात आणि इथेच चूक होते. स्वामींचे कार्य गुप्त असते, पण त्यांची कृपा टिकवायची असेल तर काही गोष्टींचे पालन करणे आवश्यक आहे. स्वामींचे मनापासून आभार मानावेत. संकट गेले की पहिली गोष्ट म्हणजे धन्यवाद स्वामी. स्वामींनी काहीतरी अदृश्यरित्या केलेले असते जे आपल्याला दिसले नाही. त्यांचा गोंगाट नसतो, पण त्यांचे कार्य चालू असते. म्हणूनच काही क्षण डोळे मिटून स्वामींकडे कृतज्ञता व्यक्त करावी.
अभिमान टाळावा. अनेक वेळेला संकट गेल्यावर आपण विचार करतो की मी धीर ठेवला, मी प्रयत्न केले म्हणूनच संकट गेले. पण खरे सांगायचे तर प्रयत्न आपले असतील, पण परिणाम स्वामींचाच असतो. कृपेचे श्रेय स्वतःला न देता स्वामींना दिले की त्यांची कृपा कायम राहते. मी नाही तर स्वामींनी घडवून आणले ही वृत्तीच आपल्या भक्तीचा पाया असतो. नामस्मरणात सातत्य ठेवावे. संकटाच्या काळात आपण नाम घेतो, पण परिस्थिती सुधारली की नामस्मरण कमी होते. नामस्मरण हे पुढचे संकट टाळते. स्वामींचे नाव घेत राहिलो तर आपण त्यांच्या संरक्षणाखाली राहतो. सेवा सुरूच ठेवावी. संकट गेले म्हणून सेवा थांबवू नये. अनेक भक्त संकटामध्ये भक्ती करतात, पण शांत काळामध्ये विसरतात. म्हणूनच संकट असो किंवा नसो, सेवेमध्ये सातत्य ठेवावे. ज्याप्रमाणे स्वामींनी आपले संकट दूर केले, तसेच आपणही एखाद्याला आधार द्यावा. आपण छोट्या मदतीने, एखाद्या शब्दाने किंवा प्रोत्साहन देऊन एखाद्याचे मन उभे करू शकतो. हे करताना मनामध्ये भाव ठेवावा की हे मी करत नाही, तर स्वामींच्या कृपेने होत आहे. भूतकाळाची वेदना विसरून शिकवण लक्षात ठेवावी. प्रत्येक संकट आपल्याला काहीतरी शिकवून जाते, म्हणूनच त्या वेदनेमध्ये अडकू नये. स्वामींनी ते संकट दूर केले म्हणजे परीक्षा संपली. पण लक्षात ठेवावे की त्या अनुभवातून आत्मविश्वास आणि संयम वाढवायचा आहे. नवीन सुरुवातीसाठी स्वतःला तयार ठेवावे. संकट गेले म्हणजे सगळे संपले असे नाही, तर पुढच्या टप्प्याचा प्रारंभ असतो. कदाचित आता नवीन कार्य, नवीन निर्णय, नवीन दिशा आपल्यासमोर आहे. म्हणूनच जाणीव ठेवावी की स्वामींनी संकट दूर केले आहे म्हणजे आता जबाबदारीही वाढली आहे. कधीकधी संकट गेल्यावरही पुन्हा काही अडचणी येतात, तेव्हा लगेच विचार करू नये की स्वामींनी मदत का केली नाही. ते अजूनही सोबत असतात, पण ते वेगळ्या पद्धतीने शिकवत असतात. श्रद्धा ही फक्त एका प्रसंगामुळे ठेवायची गोष्ट नसते, तर ती कायम मनामध्ये असावी. संकट दूर होणे म्हणजे फक्त अडचण संपणे नसते, तर स्वामींच्या कृपेचा आरंभ असतो. ते नेहमी आपल्या जवळ असतात, कधी दृश्य तर कधी अदृश्य रूपात, पण त्यांचे कार्य चालूच असते. संकट गेले की आपण विसरून जाऊ नये, त्या कृपेची जाणीव ठेवावी. जेव्हा संकट येते आणि सगळे नीट जुळून येते, मन शांत होते, तेव्हा नक्की समजावे की स्वामींनी आपले संकट गुप्तपणे दूर केलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामी आपले संकट आपोआप कसे दूर करतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.